नमस्कार, मी रेखा, रेखाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कैरीची आंबट गोड तिखट चवीची अशी चटकदार अशी चटणी. मुलं देखील आवडीने खातील अशी ही चटणी अगदी झटपट तयार होते, फारसा वेळ लागत नाही. सो अशी ही चटणी कशी बनवायची आहे, यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, चला तर मग बघून घेऊया. सो हा कैरीचा जो खीस आहे तो आपण एका बाउलमध्ये असं काढून घेणार आहोत. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. सो मीठ मगाशी दाखवायचं राहून गेलं. सो इथे चवीनुसार मीठ आपण घातलेलं आहे. तर इथे आपण जिरे पावडर घालणार आहोत आणि गूळ. बाकीचं सर्व आपण इथे याची फोडणी तयार करून घेणार आहोत. सो हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आपण मिरची पावडर देखील इथे ॲड करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही कांदा किंवा शेंगदाण्याचं कूट देखील इथे ॲड करू शकता. शेंगदाणे भाजून त्याचं कूट आपण जे तयार करून घेतो तर ते देखील इथे तुम्ही ॲड करू शकता. सो इथे आपण एक तडका पॅन घेतलेला आहे. यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी आणि मेथीचे दाणे. सो मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण घालणार आहोत जिरे. गॅस बंद करायचा आहे कारण तेल ऑलरेडी तापलेलं असतं. सो इथे आपण घालणार आहोत हिरवी मिरची आणि अगदी थोडीशी कोथिंबीर आणि सर्वात शेवटी हळद. हळद जर सुरुवातीलाच घातली तर ती करपून जाते आणि त्याचा कलर असा थोडासा काळपट होतो. सो सर्वात शेवटी हळद घालावी. सो हा तडका आपण आता चटणीवर देणार आहोत. सो तडका इथे तयार झालेला आहे. आपण हा चटणीवर घालणार आहोत इथे आणि मस्त आंबट गोड तिखट चवीची अशी ही चटणी तयार होते. सो तुम्ही बघू शकता अगदी झटपट 2 ते 3 मिनिटात आपली ही चटणी इथे तयार झालेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.